नमस्कार, आपण पाहत आहात MOVEMENT TV Marathi. कोथिंबिरीच्या उत्पादनातून शेतकरी झाला लखपती. वीर येथील शेतकऱ्यांना कोथिंबिरीला बांधावरच मिळाला लाखाचा भाव. बाजारात सध्या कोथिंबीर दिसेनाशी झाली. दुष्काळी परिस्थिती आणि पाणी टंचाई यामुळे शेतकऱ्याच्या शेतातही कोथिंबीर दिसेनाशी झाली. त्यामुळेच आता बाजारात कोथिंबीरीला चांगला भाव मिळतोय. बाजारात आता कोथिंबीरीच्या एका पेंढीला 50 ते 70 रुपये भाव मिळतोय. पुरंदर तालुक्यातील वीर येथील दोन शेतकऱ्यांनी पाणी टंचाईवर मात करत कोथिंबीरीचं उत्पादन घेतलंय. या कोथिंबीरीने त्यांना अवघ्या 40 दिवसात लाखाचं उत्पन्न मिळवून दिलंय. राजेंद्र धुमाळ यांनी 2 एकर कोथिंबीर लावली होती. त्यांना त्यातून 3.5 लाख रुपये मिळालेत. तर दुसरे शेतकरी प्रताप धुमाळ यांना 10 पाण क्षेत्रात केलेल्या कोथिंबीरीचे 1 लाख रुपये मिळालेत. विशेष म्हणजे व्यापाऱ्यांनी शेताच्या बांधावर ही खरेदी केली आणि स्वतःच मजूर लावून ती काढून नेली. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
आपण एक एक 12 पण केली ती कोथिंबीर 26 एप्रिलला आणि पाण्यावर टिबक वर केलेली आहे. त्यातली 2 पांड आपली जळमळ झालेली आणि 10 पांडाची आपण 1 लाखाला खोती दिलेली. आणि 1 लाखात 40 दिवसात कोथिंबीर निघते. 40 दिवसात कोथिंबीर निघाल्यामुळे 1 लाखा 10 पांडाचा 1 लाखात दिल्यामुळं फायदा चांगल्या प्रकारे झालेला आहे.